अहो श्रेष्ठ भक्ती कशाला म्हणायचं? अहो श्रेष्ठ भक्ती कशाला म्हणायचं? आपण देवासाठी रडतो याच्यात नवल नाही, आपण देवासाठी रडतो याच्यात नवल नाही. अहो देवाने सुद्धा आपल्यासाठी रडावं याला म्हणायचं श्रेष्ठ भक्ती. याला सुद्धा काय म्हणायचं? याला म्हणायचं श्रेष्ठ भक्ती. आपण देवासाठी रडतो पण देव सुद्धा आपल्यासाठी एखाद दिवस रडला पाहिजे, याला श्रेष्ठ भक्ती म्हणायचं. हो, लवळचे जे संत होते, त्यांचं संत ते पैठणच्या भानुदास महाराजांच्या इथं कामाला होते. कामाला असताना त्यांना इथून हात नव्हते. भक्त, त्यांचं नाव भक्त कुर्मदास. कुर्मदास सर्वांना नाव परिचित असेल. कुर्मदास भक्त संत भानुदास महाराजांच्या इथं दररोज कीर्तन प्रवचन श्रवणाला जायचे. श्रवणाला जात असताना भक्तांची इच्छा झाली पंढरपूरच्या वारीला जायचं, त्या भगवंताचं रूप पाहायचं आणि त्या भगवंताला ह्या हृदयात साठवायचं. इच्छा झाली, हात पाय नव्हते, इथून खाली हात नव्हते, इथून खाली पाय नव्हते, इथून खाली हात नव्हते, फक्त त्यांचा एकच ध्यास, फक्त त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची. पैठणचे भानुदास महाराज घोड्यावरती बसले, दिंडी निघाली. दिंडी निघाली असताना ते जे कुर्मदास होते, भानुदास महाराजांच्या आधी पुढच्या पंक्तीचं नियोजन, सर्व नियोजन कोण करायचे तर कुर्मदास करायचे. भक्ती करायचे, भजन करायचे आणि पुढे चालत राहायचे. चालत असताना अहो गुडघे फुटले, गुडघे, सोपं नाही भक्ती, गुडघे फुटले, हात फुटले. त्या भगवंताला हाक मारले, अरे देवा तुझ्यासाठी मी इतकं मरमर करतोय, माझी फक्त शेवटची इच्छा आहे, तुला फक्त पाहायची आहे आणि माझी शेवटची इच्छा मला वाटतंय अपुरीच राहील. अरे माझी काय इच्छा होती, तुझं फक्त तुझं मुख पाहायचं आणि ते मुख मला पाहता येणार नाही मला असं वाटतं. लवळपाशी गेले, लवळपाशी गेल्यावरती मांडी सगळे रक्त भंबाळ झालेले आहे, हात सगळे रक्ताने भरलेला आहे. तिथं त्यांनी विचार केला आता इथंच आपला देह जाईल की काय. भगवंताने मागचा पुढचा विचार नाही केला, भगवंताने मागचा पुढचा विचार नाही केला. विटेवरून दांदिरी उडी आली आणि लवळ गावाला आले. गावाला आले आणि त्या कुर्मदासांचा अवस्था पाहिली. कुर्मदास रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. मागचा पुढचा विचार नाही केला. कुर्मदासांनी फक्त त्यांचं डोळ्यांनी भगवंताचं रूप पाहिलं आणि कुर्मदासांनी फक्त देवाला एक विनंती केली, देवा आता फक्त एकच इच्छा आहे, तुझ्या हाताने शेवटची समाधी. तुम्ही लवळला जा, तिथे भक्त कुर्मदासांची समाधी आहे. अजून कुणी देवाला साठवलं? संत सावता महाराजांनी साठवलं. अशीच पंढरपूरची वारी होती, मागचा पुढचा विचार नाही केला. संत सावता महाराजांचा परमार्थ काय होता? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
मोट नाडा विहीर तोटी, अवघी व्यापली पंढरी. संत सावता महाराजांचा परमार्थ इतकाच होता. भगवंताला सुद्धा सावता महाराजांच्या दर्शनाची आस लागली होती. अहो, पंढरपूरच्या वारीला सगळे भक्तजन पंढरीला जातात, फक्त एकच संत असे होऊन गेले की त्या संतांची भेट घ्यायला स्वतः भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा येतात, ते म्हणजे संत सावता महाराज. संत सावता महाराजांची भेट घ्यायला भगवान परमात्मानी विटेवरून नंदीरी उडी आणली आणि भगवान परमात्म्याच्या मागे दोन चोर लागले. कोण चोर? एक ज्ञान आणि एक नाम. ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज. भगवान परमात्म्याने एका गुराख्याचं रूप घेतलं. रूप घेतल्यावरती संत सावता महाराजांपाशी गेले आणि विचारलं, मला माझ्या मागे दोन चोर लागलेले आहेत. अरे, माझ्या माग दोन चोर लागलेले आहेत, मला लपायला जागा द्या. संत सावता महाराजांनी सांगितलं, इथं ऊस आहे, तिथे ते ऊसाच्या शेतात तुम्ही जा आणि तिथे लपा. पण भगवान परमात्म्याला ऊसाचं शेत लागत नाही. भगवान परमात्म्याला फक्त भगवत भक्ताचं हृदय लागतं. मागचा पुढचा विचार नाही केला, शेजारी पडलेलं खुरप घेतलं आणि खुरपेने आपली टार दिली छाती फाडली आणि भगवान परमात्म्याला आतमध्ये जागा दिली. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. भगवान परमात्म्याची भक्ती सांगतो. पहा, अजून कोणी भगवान परमात्म्याला साठवलं? हनुमंतराय. राम रावणाचं युद्ध संपलं. युद्ध संपल्यावरती सर्व राम रावणाचं युद्ध संपल्यावरती सर्व वानर सेना, राम, लक्ष्मण, सीता, हनुमंतराय सर्व अयोध्येला आले. आणि अयोध्येला आल्यावरती ठरवलं, आता सन्मान सगळं सर्वांचा करायचा होता. सर्वांनीच भगवान प्रभू रामचंद्राला मदत केली होती. भगवंताला पूल बांधायला नळ निलांनी मदत केली, पत्नी सापडवायला हनुमंतरायांनी मदत केली, सर्वांनीच मदत केली. मग सर्वांचे सत्कार समारंभ सुरू झाले. सर्वांना सत्कार दिला, सर्वांचा सत्कार केला, फक्त एकच सत्कार उरला, तो म्हणजे फक्त हनुमंतरायाचा. सीते मातेने विचारलं, देवा, अहो सर्वात जास्त तर तुम्हाला मदत फक्त या माकडाने म्हणजे हनुमंतरायांनी केली आणि तुम्ही हनुमंतरायांचा सत्कार करणार नाहीत? अरे सीते, हनुमंताचे माझ्यावरती इतके उपकार आहेत, मी हनुमंताला काय देऊ, मी हनुमंताला काय देऊ आणि त्या उपकारामधून उतराई होऊ. काय द्यावं त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय देऊ? पण सीतेमातेने विचार नाही केला. आपल्या गळ्यातील नवरत्नांचा हार काढला आणि कुणाला देऊन टाकला? हनुमंतरायांना देऊन टाकला. हनुमंतराय झाडावरती गेले. झाडावरती जाऊन एक एक मणी फोडायला लागले. काय? एक एक मणी फोडायला लागले. फोडायला लागल्यावरती सावता हनुमंतरायांनी एक एक मणी फोडायचे. दासी पळत आली, मैया मैया भागो, ओ बंदर मालिक, ओ उस माल का क्या फोड रहा है, मणी फोड रहा है. सीता माता पळत आल्या आणि पळत आल्यावरती पाहिलं, अरे हनुमंता, तू काय करतोस?
हे मणी फोडतोस, हा नवरत्नांचा किती मोला मागाचा मी तो तुला हार दिला आणि तू तो हाराची किंमत ठेवली नाही. हनुमंतरायांनी गोड उत्तर दिलं, या मण्यामध्ये माझा राम नाहीये, या मण्यामध्ये माझा राम नाही. मागचा पुढचा विचार नाही केला, एक एक मणी काढायला लागली. मग सीतामातेने विचारले, अरे तू म्हणतो ना या मण्यामध्ये राम राम नाही, तुझ्यामध्ये तरी राम आहे का? मागचा पुढचा विचार नाही केला, टरा टरा छाती फाडली आणि भगवान फक्त राम प्रभू नाही, सर्व राम पंचायत दाखवली. याला म्हणतात भगवंत भक्ती. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला बोला जय जय हनुमान, बोला बोला.
ए फाडून आपली छाती, फाडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, फाडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. बजरंग बली की. याला काय म्हणायचं? याला श्रेष्ठ भक्ती म्हणतात. मग तुकाराम महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात, उत्तरार्धामध्ये सांगतात, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. भव म्हणजे काय? भव नाव, भव नाम संसार. हा संसार रूपी सागर कोणाच्या नावाने? तर येणे साधती साधने. भगवत संत महात्मे, आपण जर संत महात्मे देवापाशी जायला आपण साधन वापरलं तरच भगवान परमात्मा साध्य होतो आणि ते काय होतं, जे भवबंधन आहे ते तुटून जातात. हेच महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात.
एने साधती साधने, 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 एने साधती
बाबा.
येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने, जी भवनाव.